हॅलो, आज आपण एक गोडाचा प्रकार बघणार आहोत, गोडपुरी, जी श्रावण आणि आषाढमध्ये स्पेशली केली जाते. तर इथे दीड कप पाणी घेतलेलं आहे. ज्या कपने पाणी घेतले त्याच कपने दीड कप इथे गूळ घेतलेला आहे. आता हे आपल्याला पाणी बॉईल करून घ्यायचं आहे, याला उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे आपल्याला गूळ वितळवायचा आहे. कमी गॅसवर हे गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर ही सगळ्यात पहिली स्टेप आहे. गूळ वितळला, पाणीला छान उकळी आली, खूप नाही उकळवायचं, फक्त हलकी उकळी येऊ द्यायची. गूळ वितळला की गॅस बंद करायचं आणि हे पाणी आपण गाळून घेणार आहोत, कारण की गुळामध्ये काही काही इम्प्युरिटीज असतात. हे बघा, इम्प्युरिटीज दिसल्या, तर असे इम्प्युरिटीज असतात. आता पाणी थंड झालेलं आहे, त्यामध्ये तीन चमचे तीळ, त्यानंतर इथे जायफळ घेतलं आहे, थोडंसं जायफळ घासून घेणार आहोत, जास्त नाही घालायचं, अगदी थोडंच घालायचं चवीला, खूप छान लागतं, कारण की गुळाच्या गुळासोबत जायफळाची चव खूप छान लागते. आणि आता मी इथे तीन कप, ज्या कपने आपण पाणी घेतलं, गूळ घेतलं, आणि त्याच कपने इथे तीन कप पीठ घेतलं आहे. पण मी एकदम तीन कप घातलेले नाही आहेत, थोडं थोडं करत आपल्याला पीठ टाकायचं आहे, कारण की असू शकतो दोन कप किंवा अडीच कप पण लागू शकतं, त्यामुळे थोडं थोडं करत आपल्याला इथे पीठ टाकायचं आहे. तर ह्या ज्या पुऱ्या आहेत ना, ह्या पुऱ्या आरामात आठ दिवस टिकतात, प्रवासात सुद्धा आपण नेऊ शकतात. एकदा करून ठेवल्या की आठ दिवस तुम्ही छान एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करा. आता पीठ मळून झाले, दहा मिनटं आपण याला रेस्ट करणार आहोत. तर दहा मिनटानंतर याच्या छोटे छोटे पेढे करून घेणार आहोत आणि आपण मी एक सलग मोठ्या लाटून घेणार आहे आणि मग ते ग्लासने आकार देणार आहे. तुम्हाला एक साध्या छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या असतील तरी तुम्ही करून घेऊ शकतात, पण या प्रोसेसने खूप लवकर होतं, नाहीतर तसं खूप वेळ लागतो. तर आणि एकसारखा शेप येण्यासाठी इथे खाली तेल लावून घेतलेलं होतं, ते एक मेन लक्षात ठेवा. पीठ पण वापरू शकतात, पण तेलात पीठ जळतं म्हणून तेल शक्यता वापरा. आणि बारीक अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर इथे मी आधी दोन फ्राय करून बघते. तर याच्यात काय होतं ना, सगळ्याच फुलतात असं नाही, पण हो खुसखुशीत खूप छान होतात आणि चवीला खूप छान लागतात या गोडपुऱ्या. नक्की ट्राय करून बघा. आणि मुलांनासुद्धा एक छान स्नॅक्सचा प्रकार होतो हा. अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. पुऱ्या थोड्या मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, कारण की या गव्हाच्या आहेत, जेणेकरून त्या आतून चांगल्या शिजल्या गेल्या पाहिजे अशा पद्धतीने. आणि त्यांच्यावर हलका लालसर कलर आला की काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या माझ्या तळून झालेल्या आहेत. आणि आता हे मी मुलं तोपर्यंत खायला घेतलं मुलांनी, कारण की आमच्या घरात सगळ्यात आवडता पदार्थ आहे. आणि याच्यात तीळसुद्धा किती सुंदर दिसते बघा. बाय.